आपण कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा गावामध्ये राहतात. जेऊर पाटोदा हे गाव गोदावरीच्या नदीकाठी वसलेलं आहे. आपल्याला इतिहास घडवण्यासाठी इतिहास जाणून घेणं जरुरी असतं. गोदावरीच्या नदीकाठी नाशिकपासून तर पैठणपर्यंत या संपूर्ण प्रदेशाला दंडकारण्य म्हटलं जायचं. दंडकारण्य म्हणजे या नदीच्या काठी अरण्य होतं, जंगल होतं. हे जंगल भविष्यामध्ये तोडलं गेलं म्हणून 1899 साली आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये मोठा दुष्काळ पडला. हे जंगल तुटलं म्हणून दुष्काळ पडला. ह्या जंगल तुटल्यामुळे आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये जनावरं, माणसं पाण्यावाचून मेली आणि ब्रिटिश शासनाने दारणा धरण आपल्याकरता बांधलं. 100 वर्षापासून आपल्याकडे पाण्याची व्यवस्था, पाणी मुबलक होतं. पण गेली काही वर्ष आपण पिण्याच्या पाण्यासाठी पुन्हा वंचित होऊ लागलेलो आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आपल्याकडे पडलेल्या पावसाचं पाणी आपण जिरवत नाही. हे आपण जिरवलं पाहिजे. आपण प्रत्येकाने आपल्या दारामध्ये झाड लावलं पाहिजे, झाड जगवलं पाहिजे. झाड एकमेव अशी वस्तू आहे की ही ढगाला आपल्याकडे आकर्षित करून घेते आणि आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये पाऊस पडू शकतो. आपलं शहर, आपलं गाव हे स्वच्छ राहिलं पाहिजे याची काळजी आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे. आज या जनजागृतीसाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे की आपल्या गावामध्ये, आपल्या घरापुढे, आपल्या जिथे दिसेल तिथे आपण पाणी अडवा, पाणी जिरवा, झाडे लावा, झाडे जगवा. आपलं भविष्य, आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. सरकार करेल, सरकार आपल्याला घर बांधून देते, पण आपण घर चांगलं बांधलं की नाही हे सुद्धा बघत नाही. आपण नेता निवडून देतो, हा नेता चांगला आहे की नाही हे सुद्धा बघत नाही. किंवा 500 रुपयात दारूची बाटली मिळाली की आपण जो शांत होतो. ही परिस्थिती बदलली पाहिजे, हा देश बदलला पाहिजे. हा बदलण्याची ताकद तुमच्या मतामध्ये आहे, तुमच्यामध्ये आहे. तुम्हाला कोणी उमेदवार आवडला नाही तर नोटाला मतदान करा, पण कुठल्याही नालायक माणसाला मतदान करू नका, ही मी वारंवार सांगतोच आहे. आजची ही फेरी तुमच्याकडे याच्याकरता आलो आहे, तुमच्याकडे भिक्षा मागतो, तुमच्या दारापुढे तुम्ही एक झाड लावा आणि झाड जतन करा. जय हिंद.